मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये काव्याने आणि दौलत मामाने मिळून संगीत सोहळ्याची जोरदार तयारी केलेली आहे आणि विक्रमने मानिनीसमोर जीवा आणि काव्याच्या लग्नाचा प्रस्तावसुद्धा ठेवलेला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागाला सुरुवात करूयात. सावनी रम्याला थांबवते आणि एवढं काय झालेलं आहे, एकच संधी हुकलेली आहे ना अजून, आणि अजून तर संगीत बाकी आहे ना, लग्न बाकी आहे ना, तुला अजून एक संधी नक्कीच मिळेल, पण हे छोटे छोटे दगड घेऊन ते आरसे फोडणं बंद कर, डायरेक्ट ब्लास्ट कर असं म्हणते. आणि पार्थ लग्न नंदिनीसोबत व्हायला नाही पाहिजे हे सतत बोलत राहा तू, आणि मला खात्री आहे तुझ्या मनासारखं नक्कीच होईल असं म्हणते. तर तेव्हा रम्या थोडी आनंदित होते आणि सावनी आता मी येते आणि तुला जर काही लागलं ना तर मला हक्काने फोन कर असं सांगते आणि तिथून निघून जाते. तर मित्रांनो, इकडे मात्र काव्या आलेली असते आणि बरोबर ती जीवाला धडकते आणि तेव्हा ते दोघेसुद्धा एकमेकांच्याकडे बघून हसू लागतात. तर तेव्हा जीवा धक्का लागून लागून तर लागला कोणाला, तर माझ्या परमसुंदरीला असं म्हणतो आणि तिच्याकडे बघतो तर तिच्या गालाला हळद लागलेली त्याला दिसते. तर तेव्हा जीवा हे काय आहे, तुझ्या गालाला तर अगोदरच हळद लागली आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा काव्या हो पार्थची उष्टी हळद लागलेली आहे असं सांगते. तर मात्र तेव्हा जीवाला धक्काच बसतो आणि दादाची उष्टी हळद तुला कशी काय लागली असं तो विचारतो. तर तेव्हा काव्या मानिनी काकू पार्थची उष्टी हळद घेऊन नंदिनी ताईकडे येतच होत्या, तेवढ्यात रम्याचा धक्का लागला त्यांना आणि त्यांच्या हातामध्ये उष्ट्या हळदीचा बाऊल होता, तो खाली पडणारच होता, तेवढ्यात मी तो कॅच केला आणि या सगळ्यामध्ये ती उष्टी हळद माझ्या अंगावरती उडाली आणि काही केल्या निघतच नाही रे असं बोलते. तर तेव्हा जीवा पण माझी उष्टी हळद कधी लागणार तुला असं रोमॅन्टिक होऊन विचारतो. तर तेव्हा काव्यासुद्धा लाजू लागते आणि ही हळद निघाल्यानंतर पण खूप प्रयत्न करत आहे, निघतच नाही ना ही हळद असं बोलते. तर तेव्हा जीवा तिथेच असलेला हळदीचा बाऊल बघतो आणि त्यामधली थोडी हळद आपल्या हातावरती घेतो आणि आपल्या गालाला लावतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे लाजून बघू लागते. तर तेव्हा जीवा ही हळद निघेल पण माझी उष्टी हळद कधीच निघणार नाही असं म्हणतो आणि दोघेसुद्धा एकमेकांच्याकडे बघून हसू लागतात. आणि मित्रांनो, इथे मात्र फारच रोमॅन्टिक सीन झालेला असतो. तर तेव्हा जीवा काव्याचा हात पकडतो आणि आपल्या गाल तिच्या गालाजवळ नेऊन तिच्या गालाला आपल्या गालाने हळद लावतच असतो. इतक्यात समोरून बकुळा मामी येत असताना त्याला दिसते आणि मामीला बघितल्यानंतर जीवा चांगलाच घाबरतो आणि एका क्षणात मागे सरकतो. तर तेव्हा काव्यासुद्धा मागे बघते. तर तेव्हा बकुळा मामी जीवाजवळ येते आणि आहो जीवा भाऊ तुम्ही इथं काय करत आहे असं विचारते. तर तेव्हा जीवा गडबडून गेलेला असतो आणि सांगत असतो. तर तेव्हा मामी तुमच्या घरचे तुम्हाला शोधत आहेत ना असं सांगते. तर तेव्हा जीवा पण मी तर त्यांना शोधत आहे ना असं बोलतो. तर तेव्हा मामी मग चला ना असं म्हणून जीवाला घेऊन जाते आणि तेव्हा मात्र मित्रांनो जीवाची हळद काव्याला लागतच नाही. तर इकडे दौलत मामा आणि विक्रम येत असतात. तर तेव्हा मिनल विक्रमसाठी दूध देते आणि विक्रम पार्थच्या लग्नाच्या पत्रिका वाटून वाटून थकायला झालं होतं असं म्हणतो. तर तेव्हा दौलत मामा एवढ्यात कसं काय थकायला झालं, अजून जीवा आणि युग दोघांचं लग्नसुद्धा बाकी आहे ना, विसरलात आहे का असं म्हणतो. तर तेव्हा मिनल आता दूध पिल्यानंतर नाश्तासुद्धा करायचा आहे, गरमागरम आहे असं सांगते. तर तेव्हा विक्रम बकुळाला तुझ्या मुली खूपच गुणी आहेत असं सांगतो आणि दौलतला तू आमच्या जीवा आणि युगासाठी तुझ्या चिनू मिनूला देऊन टाक ना सुना म्हणून असं बोलतो. तर तेव्हा बकुळा भाऊजी तुम्ही चिनूला खुशाल घेऊन जा, पण मिनूला नाही पाठवू शकत, कारण आमच्या मिनलताईचं लग्न ठरलेलं आहे असं बोलते. तर तेव्हा विक्रम आनंदित होतो आणि अरे वा अभिनंदन असं म्हणून मिनलचं अभिनंदन करतो आणि तिचं लग्न होत आहे ही आनंदाचीच गोष्ट आहे ना, पण जीवाची बायको म्हणून हिला आमच्या घरी आणायचा आमचा चान्स हुकला की असं बोलतो आणि आमच्या जीवाचं नशीब त्याच्यासारखंच उन्हाळा आहे असं बोलतो. तर तेव्हा बकुळा म्हणते तुमचा जीवा खूपच हुशार आहे, आज दिवसभर हळदीला तेवढी मदत केली आहे त्याने आणि धावपळ केलेली आहे असं सांगत असते. तर तेव्हा विक्रम काही नाही, भावाचं लग्न आहे म्हणून त्याची ॲक्टिंग सुरू आहे असं बोलतो. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा मिनल काका बरं झालं तुम्ही पार्थ जिजूंच्या लग्नासाठी इथं आलात, कारण आमच्या गावामध्ये एवढी जंगी हळद पहिल्यांदाच झाली आहे असं बोलते. तर तेव्हा चिनू मिनलला म्हणते आपण लग्नामध्ये पार्थदादाला आणि नंदिनी ताईला सुद्धा डान्स करायला लावायचा आणि तुझ्या लग्नात तू आणि दाजीनी सुद्धा नाचायचं असं म्हणते. तर तेव्हा दौलत ओरडतो आणि अजिबात नाही असं बोलतो आणि ती शहरामधली माणसं आहेत त्यांना करू देत, पण तू अजिबात नाही करायचं आणि भोसल्यांच्याकडच्या चालीरीती किती कडक आहेत माहिती आहे ना तुला असं म्हणतो. तर तेव्हा विक्रम मध्येच बोलतो आणि अरे दौलत ती मस्करी करत आहे ना, ठीक आहे, पण खरं सांगायचं झालं ना तर आमच्या वेळी तरी कुठं होते हे डान्स वगैरे, आणि मी तर आमच्या मानिनीला पाहिलं सुद्धा नव्हतं असं म्हणतो. तर तेव्हा मिनल मग कधी पाहिलं होतं असं विचारते. तर तेव्हा विक्रम डायरेक्ट अंतरपाटाला बघितलं होतं असं सांगतो आणि अंतरपाटाला त्या भटजी काकांचा हात दुखायला लागला, मग त्यांनी जरा हात अकडता घेतला, तेवढ्यात बघितलं मी मानिनीला असं सांगतो आणि मग लग्न करायला लागला, दुसरा पर्यायच नव्हता असं म्हणून बोलतो. तर तेव्हा सर्वजण मोठ्याने हसू लागतात. तर तेव्हा बकुळा काय भाऊजी तुम्ही आमच्या ताईची टिंगल करत आहे का असं म्हणते. तर तेव्हा दौलत मिनलला बघितलंस ना मीनू, आमची पिढी डायरेक्ट लग्नाला उभी राहत होती आणि किमान तुमच्या भेटीगाठी तरी होत आहेत ना असं बोलतो. तर तेव्हा विक्रम मिनलला जावई बापूंचं नाव काय आहे असं विचारतो. तर तेव्हा मिनल संग्राम असं सांगते. तर तेव्हा दौलत परत ओरडतो आणि संग्राम नाही तर संग्रामराव म्हणायचं असं बोलतो आणि संग्रामराव भोसले आहेत, आता लग्नामध्ये येणारच आहेत ना, भेट घालून देतो तुमची असं बोलतो. तर तेव्हा विक्रम पार्थच्या लग्नानंतर मीनूच्या लग्नासाठी म्हणून परत गावाकडे येऊ आम्ही असं म्हणतो. तर तेव्हा दौलत ठीक आहे, तोपर्यंत मग आम्ही जीवासाठी मुलगी बघून ठेवतो असं बोलतो आणि तेव्हा परत सर्वजण हसू लागतात आणि विक्रम तिथून निघून जातो.
तर दुसरीकडे मित्रांनो, तिघीजणी बोलत बसलेले असतात आणि तेव्हा शारदा आजच्या हळदीचा कार्यक्रम छान झाला ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी आणि जानकी आली ना ते खूप बरं वाटलं असं बोलते. तर तेव्हा काव्या नंदिनीला, ताई तुझ्या सगळ्याच मैत्रिणी येऊन भेटून जात आहेत ना तुला, आणि मुक्तासुद्धा आली होती ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी, हो आलेली होती, पण माझ्या सगळ्याच मैत्रिणी येत आहेत, तुमचं काय असं विचारते. आणि जीविका येणार होती ना लग्नाला, तिचं काय झालं असं म्हणते, पण कुठे दिसलीच नाही अजून, येणार आहे का नाही असं विचारते. तर तेव्हा काव्या, जीविकाचं हे सगळं असं गडबडच असतं, म्हणजे जेव्हा तिने तिथं असायला पाहिजे ना तेव्हा ती तिथे नसतेच, म्हणजे हाजीर तो वजीर याच्या कंप्लीट अपोजिट आहे ती. आता अचानक ट्रेकिंगलाच गेलेली आहे, पण तिचं जाऊ देत, तिचं काय घेऊन बसला आहे तुम्ही, आणि हळदीचे फोटो बघितले का असं बोलून विषय बदलते. तर तेव्हा शारदा, बकुळाने मला दाखवलेले आहे थोडेसे फोटो, मस्त आले आहेत एकदम असं म्हणते. आणि इतके दिवस ताईचं लग्न लग्न आहे असं म्हणत होतो आपण, पण आता म्हणता म्हणता परवावरतीच आला आहे ना असं म्हणते. आणि एक एक कार्यक्रम होऊन गेले, आता फक्त संगीतच झालं की झालं असं म्हणते आणि भावूक झालेली असते. आणि नंदिनीला खुश आहेस ना तू असं विचारते. तर तेव्हा नंदिनी, हो गं आई, खरंच खुश आहे मी असं म्हणते. तर तेव्हा काव्यामध्येच बोलते आणि म्हणते, सावध राहायला हवं आणि मला जे दिसत आहे ना ते तुम्हाला कोणालाच दिसत नाही का असं बोलते. तर तेव्हा नंदिनी काव्याला, तुला जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्टपणाने बोल, कोणाला काहीच कळत नाही असं म्हणते. तर तेव्हा काव्या, तुम्हाला कोणाला काही दिसलं आहे का नाही मला माहिती नाही, पण मला रम्याचं इंटेन्शन ठीक नाही दिसत असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला असं विचारू लागते. तर दुसरीकडे मित्रांनो, विक्रम मानिनीकडे येतो आणि हळद अशी छान पार पडली ना असं बोलतो. तर तेव्हा मानिनी पण असं बोलू लागते. तर तेव्हा विक्रम आता पण काय आहे असं विचारतो. तर तेव्हा मानिनी, मी पार्थची उष्टी हळद घेऊन चाललेले होते नंदिनीकडे, एवढ्यात रम्याचा धक्का लागला आणि वाडगा पडला असताना म्हणजे सगळी हळद सांडलीच असती असं बोलते. तर तेव्हा विक्रम, सांडली असती ना का सांडली आहे असं विचारतो. तर तेव्हा मानिनी, मुद्दा तो नाहीच आहे असं म्हणते. तर तेव्हा विक्रम वैतागतो आणि बायकांचा प्रॉब्लेमच आहे ते सांगायचं असताना ते सांगतच नाहीत आणि जे सांगताना ते आम्हाला कळतच नाही आणि अपेक्षा ही आहे की जेवढी आणि जे सांगितलेलं आहे ना तेवढ्यामध्ये आम्हाला सगळा मुद्दा कळायला हवा आणि म्हणजे काय असं परत विचारतो. तर तेव्हा मानिनीसुद्धा चिडते आणि जाऊ देत, तुम्हाला कळतच नाही ना तर मग मी जाते असं बोलू लागते. तर तेव्हा विक्रम तिला थांबवतो आणि अगं मानिनी लगेच तणतणू नकोस ना, गंमत केली मी तुझी असं बोलतो. आणि आमच्या पुरुषांचा वरचा मजला जरा रिकामाच असतो, बायका केवढ्या हुशार असतात ना, आणि काय मुद्दा होता जरा असं उचकटून सांग ना असं बोलतो. तर तेव्हा मानिनी पार्थची उष्टी हळद सांडली, यामध्ये तुम्हाला असं काहीच वाटत नाही का असं बोलते. तर तेव्हा विक्रम, मानिनी तुझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजत आहे, गल्लत होत आहे तुझी. आणि वसुताई आणि रम्या या दोघींनी सुद्धा ही सोयरीक अगदी मनापासून स्वीकारलेली आहे आणि कावळा बसायला आणि फांदी तुटायला झालेला आहे असं म्हणतो. आणि रम्याच्या ऐवजी जर समज काव्या असती ना तर हे चुकून झालं आहे असंच वाटलं असतं ना तुला, पण त्या रम्याच्या हातून हे सगळं घडलेलं आहे म्हणून तुझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकत आहे ना, बरोबर आहे ना असं बोलतो. तर तेव्हा मानिनी, आम्हा बायकांना सिक्स्थ सेन्स असतो म्हणून आम्हाला थोडं जास्तीचं गोष्टी कळतात आणि आता जाऊ देत, आता काव्याचं नाव घेतलं आहे ना तुम्ही तर मग मी सांगते असं म्हणून जे काही घडलेलं असतं ते सर्व सांगू लागते. आणि शेवटी काव्याने ती हळद पकडली म्हणून सांडली नाही, पण शेवटी तिच्या अंगाला सगळीकडे हळद लागलीच असं बोलते. तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि काय सांगत आहेस, पारची उष्टी हळद काव्याच्या गालाला लागली का असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी, काय चेष्टा करत आहे तुम्ही, तुम्हाला काही आहे का नाही असं बोलते. तर तेव्हा विक्रम, आता तूच म्हणालीस ना काव्यानं तो वाडगा पकडला म्हणून सांडली, पण खरंच हुशार आहे पोरगी असं म्हणतो. तर मित्रांनो, इकडे नंदिनी काव्याला ती तिच्या मनामधलं सगळं काही मागे सोडून आलेली आहे आणि ती मुलगी स्वतःहून माझी माफी मागायला आली होती आणि हे सगळं करायला खूप मोठं मन लागतं ना असं म्हणते. आणि तू एक गोष्ट मला सांग, जर तुझं एखाद्या मुलावरती प्रेम आहे आणि तुझं त्याच्यासोबत लग्न नाही होऊ शकत तर तू राहशील का एवढी शांत असं विचारते. तर तेव्हा मात्र काव्या थोडीशी शांत होते आणि जर त्याचं माझ्यावरती प्रेम नसेल ना तर मी राहीन शांत, पण जर आमचं दोघांचं सुद्धा एकमेकांच्यावरती प्रेम आहे तरीसुद्धा आमचं लग्न नाही झालं ना तर मी नाही राहू शकणार शांत, नक्कीच नाही असं इमोशनल होऊन बोलू लागते. तर इकडे मानिनी अजून विक्रमसोबत बोलतच असते आणि काव्या हुशारच आहे आणि तिला UPSC करायचं आहे, अगदी फोकस्ड आहे ती आणि भरपूर उत्साहसुद्धा आहे अंगामध्ये. म्हणजे आपली नंदिनी जितकी शांत आणि समजूतदार आहे ना तितकाच हिच्या अंगामध्ये उत्साह भरलेला आहे असं म्हणते आणि आवडली आहे मला काव्या असं बोलते. तर तेव्हा विक्रम, मग आणायची का तिला सुद्धा सून म्हणून घरी, जीवाला विचारूयात ना आपण आणि एकाच मंडपात दोन लग्न उरकून टाकूयात, पार्थ नंदिनी आणि जीवा काव्या असं म्हणू लागतो. तर तेव्हा मानिनी हळू बोला, काय बोलत आहे तुम्ही असं म्हणते आणि ते सर्व काही नंतरचं आहे ना असं बोलते आणि विक्रमला त्याचे कपडे देऊ लागते. तर तेव्हा विक्रम, अरे बापरे हे काय आहे, एवढे शाही कपडे घालायचे आहेत का असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी हो असं म्हणते आणि उद्या संगीत आहे आपल्याकडे असं बोलू लागते आणि अगोदर ठरलेलं नव्हतं, अचानक ठरवलेलं आहे, त्या काव्यानेच ठरवलेलं आहे असं म्हणते. आणि मी म्हणाले ना उत्साह सळसळत आहे तिच्या अंगामध्ये आणि तिने आणि दौलत मामाने दोघांनी मिळून इथेच वाड्याच्या जवळ एक हॉल घेतलेला आहे आणि तिथे उद्या संगीत होणार आहे असं सांगते. तर तेव्हा विक्रम, अगं मानिनी आपल्याला नाचायचं आहे का असं विचारतो. तर तेव्हा मानिनी तुम्ही का असं म्हणून बोलू लागते. तर तेव्हा विक्रम, हे असं बघू नकोस तू माझ्याकडे, शाळेच्या लेझिम पथकामध्ये होतो मी आणि मी असं नाचू शकतो, तुला माहितीच नाही असं बोलतो. आणि अरे ही नवरी हसली मनात ठसली असं म्हणून चक्क मानिनीला घेऊन नाचू लागतो. तर इकडे काव्या, आता तुम्ही माझा विचार करू नका, तुम्ही प्लीज रम्यावरती फोकस करा असं बोलते. तर तेव्हा शारदा, पण झालेलं काय आहे असं म्हणते. तर तेव्हा काव्या, अगं आई ती अगोदरच कशी आहे आणि तिची एंट्री कशी झाली होती तुला आठवत आहे का? तिच्या चेहऱ्यावरचे ते भयानक हावभाव आणि ताई समोरच उभा राहून तिने चक्क असा सुराच धरलेला होता आणि तेव्हा आपण सगळेच घाबरलेलो होतो ना, विसरलीस का तू असं म्हणते. तर तेव्हा नंदिनीला तो क्षण आठवू लागतो. तर तेव्हा काव्या, आणि आज तर जाऊ देत पण मी कोणाला हे सांगितलं नव्हतं असं म्हणून डोक्यालाच हात लावते. तर तेव्हा नंदिनी आज काय झालं असं विचारते. तर तेव्हा काव्या, पार्थची उष्टी हळद तिने मुद्दामून सांडवली असं म्हणते. तर तेव्हा नंदिनीला त्या गोष्टीचा विश्वासच बसत नाही आणि नंदिनी काहीतरीच काय असं का करेल ती असं म्हणते. तर तेव्हा शारदासुद्धा चुकूनच धक्का लागला असेल असं म्हणते. तर तेव्हा काव्या, चुकून लागलेला धक्का आणि मुद्दामून मारलेला धक्का याच्यामधला फरक मला कळत नाही का? आणि मानिनी काकू त्यांच्या त्यांच्या चालत होत्या उष्टी हळद घेऊन आणि अचानक रम्या येते काय आणि अचानक तिचा धक्का मानिनी काकूंना लागतो काय? आणि मी जेव्हा रम्याकडे बघितलं ना, अचानक रम्या तिची नजर चोरून घेते आणि सगळं काही गडबडच वाटत आहे मला असं म्हणते. आणि नंदिनीला, ताई माझं तुला एवढंच सांगणं आहे की तू बेसावध राहू नकोस आणि ताई तू खूपच भोळी आहेस, पण जगामध्ये अशी खूप माणसं आहेत जे मुखवटे लावतात, त्यांचा खरा चेहरा आणि खोटा चेहरा यांच्यामधला फरक कधी कधी खूप अवघड होतं आणि माझं गट फिलिंग मला सांगत आहे की रम्याकडे आपण व्यवस्थित लक्ष ठेवायला हवं. आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा एकदम सिरियस होऊन जातात. तर तेव्हा काव्या, तुम्ही दोघी एवढं टेन्शन घेऊ नका, ठीक आहे मी जस्ट सांगितलं आणि त्या रम्याकडे लक्ष द्यायला आणि तुझी काळजी घ्यायला मी आहे ना तुझ्यासोबत असं बोलते. आणि उद्या संगीत सोहळा आहे नंदिनी ताईचा, त्याच्या तयारीला लागा आणि झाली आहे का नाही तुमची तयारी असं म्हणते. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं घरातून निघाल्यापासून उद्याची तयारी आजच झाली पाहिजे आणि उद्याचं संगीत इथे नसणारच आहे असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी, उद्याचं संगीत इथे नसणार तर मग कुठे असणार आहे असं विचारते. तर तेव्हा काव्या मात्र, ते सरप्राईज आहे आणि मी कोण आहे माहिती आहे ना, मी तर सरप्राईज क्वीन आहे ना असं बोलते. आणि मी आणि दौलत मामाने मिळून एक मस्त जागा फायनल केलेली आहे आणि इथूनच एका अर्ध्या तासाचं ड्राईव्ह आहे. खूप छान होणार आहे संगीत, आम्ही खूप छान डेकोरेट केलेलं आहे तिथं आणि तुमचं स्पेशल संगीत होणार आहे असं बोलते. तर तेव्हा नंदिनी आणि शारदा खूपच खुश होतात. तर मित्रांनो, इकडे मात्र रम्या उभा राहून ते सर्व ऐकत असते आणि खूपच रागाला आलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये संगीत सोहळा चालू झालेला असतो आणि चक्क स्टेजवरती अश्विन अँकरिंग करत असतो आणि आजचा सोहळा स्पेशल आहे आणि आजचं हे संगीत एका जोडप्याचं नाही तर दोन जोडप्यांचं आहे, महासंगीत सोहळा आहे हा असं सांगतो आणि तेव्हा सर्वजण तिथं जमलेले असतात. तर मित्रांनो, दुसरीकडे सायली चालत येत असते आणि मनातल्या मनामध्ये किती दिवस झाले मी तुम्हाला सांगितलेलं नाही अर्जुन सर, पण आज तुम्ही मला दिसणार आहात असं बोलत असते. तर इकडे पार्थ नंदिनीच्या केसामध्ये गजरा माळत असतो. तर तेव्हा दुसरीकडे प्रिया मात्र रम्याला भेटते आणि तिला भडकवत असते आणि तिला म्हणते, पार्थ आणि नंदिनीचं लग्न होत असताना तू बाजूला काय करवली म्हणून उभी राहणार आहेस का? आणि अशी काहीतरी युक्ती शोधून काढ की तिला पार्थलाच नाही तर कोणाच्याच नजरेला नजर मिळवता आली नाही पाहिजे असं सांगते. तर त्यानंतर पार्थला ओवाळत असताना वसुंधरा शारदाला अगं हा अपशकून झाला ना असं बोलते आणि त्यानंतर मात्र मित्रांनो, रम्या नंदिनीच्या खोलीमध्ये जाऊन तिचा संगीत ड्रेस फाडून टाकते आणि त्यानंतर जेव्हा नंदिनी संगीतसाठी तोच ड्रेस घालून येते आणि तिच्या लक्षात येतं की तिचा ड्रेस फाटलेला आहे, तर तेव्हा नंदिनी तो लपवू लागते आणि तेव्हा पार्थच्या सुद्धा लक्षात येतं आणि पार्थ नंदिनीच्या केसांनी ती जागा झाकून टाकतो आणि त्यानंतर जोरदार संगीत कार्यक्रम सुरू होतो. आणि दुसरीकडे मित्रांनो, सायलीसुद्धा चेहऱ्यावरती मास्क घालून अखेर अर्जुनला जाऊन भेटते आणि त्यानंतर अर्जुन आणि सायलीचा सुद्धा डान्स परफॉर्मन्स होतो. आणि त्यानंतर कार्यक्रमामध्ये जीवा तन्वी तर इथं आहे ना, मग ही कोण आहे असा प्रश्न करतो. तर तेव्हा प्रिया जाऊन सायलीचा दुपट्टा बाजूला करते. तर तेव्हा तिथे सर्वांना सायली समोर दिसते आणि त्यानंतर प्रिया सायली असं म्हणून तिला मारणारच असते. इतक्यात मागून येऊन नंदिनी तिचा हात धरते. तर मित्रांनो, उद्याचा संगीत सोहळा अगदी धमाकेदार असणार आहे आणि तो संगीत सोहळा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.